धुळे तालुका पोलिसांची गुजरातमध्ये धडक, अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीची सुटका, संशयित तरुण गजाआड. धुळे तालुक्यातील देऊर येथून अपहरण झालेल्या एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीची गुजरात राज्यातून सुखरूप सुटका करण्यात धुळे तालुका पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी गुजरात राज्यातील सुरत शहरात ही कारवाई करत पीडितेची सुटका केली असून याप्रकरणी देऊर येथीलच एका 19 वर्षीय तरुणाला अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 19 ऑगस्ट रोजी पीडित मुलीच्या वडिलांनी आपली मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार धुळे तालुका पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने तपास पथक तयार करण्यात आले. या पथकाने तांत्रिक पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास केला असता संशयिताने मुलीला सुरतमधील उधना येथील एका झोपडपट्टीत लपवून ठेवल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तात्काळ सुरत गाठून छापा टाकला आणि मुलीची सुखरूप सुटका केली. पीडित मुलीला तिच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले असून अटक केलेल्या संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पवार करत आहेत. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पवार, police head constable Dinesh Deore, Amol Borse, police Naik Sanjay Jadhav, police constable Dnyaneshwar Girase आणि जयकुमार चौधरी यांच्या पथकाने बजावली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पवार, धुळे तालुका पोलीस स्टेशन. दिनांक 19/8/2025 रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे एक अपहरणाचा गुन्हा दाखल होता. यातील पीडितेचे अपहरण केल्याबाबत तिच्या आईवडिलांनी फिर्याद दाखल केली होती. सदरचा तपास आम्ही पोनी पाटील सो यांच्या मार्गदर्शनाखाली करत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की सदरचा गुन्हा हा आरोपी नामे विकास मुखिया ताराचंद बोरसे, राहणार देऊर या आरोपीने केल्या असल्याचे निष्पन्न झाले. आम्ही तांत्रिक पुराव्याच्या आधारे सदर आरोपीचं लोकेशन ट्रेस करून आरोपी हा सुरत उधना, राज्य गुजरात या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन स्टाफसह जाऊन आम्ही आरोपीचा शोध घेतला. आरोपी एका घनदाट झोपडपट्टीत मिळून आला. त्या ठिकाणी एका खोलीत त्या मुलीस त्याने बंद केलेले होते. सदर मुलीची सुटका केलेली आहे. तिला सुखरूप आईवडिलांच्या ताब्यात दिलेलं आहे. सदर गुन्ह्यात वाढीव कलम लावून आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
धुळे तालुका पोलिसांच्या वतीने त्याचप्रमाणे आमची आवाहन करतो, पालकांना आवाहन करतो की मुलांना मोबाईल वापरण्यास देऊ नका, कारण मोबाईलद्वारे मुलं इतर वाईट प्रवृत्तीच्या लोकांशी संपर्कात येतात आणि अशा वाईट घटना घडत असतात. तरी पालकांना विनंती आहे की मुलांच्या हालचालींवर, मुलींच्या हालचालींवर मोबाईलच्या बाबतीत काळजी घेणे गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाही.